तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर तुमच्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही शेतामध्ये जाणार आहे. तर शेतामध्ये तुम्हाला एक वेगळी गोष्ट दाखवणार आहे मी. तर ती गोष्ट पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओला. आणि चला भेटूया डायरेक्ट आता शेतामध्ये.
मित्रांनो, मी जे तर आता शेताकडे निघालेलो आहे. तर आता जे तर गाडीवर आहे मी. तर चला आता तुम्हाला मी आमच्या गावची नदी दाखवतो. तर ही पहा, आता हा आला आहे आमच्या गावचा पूल. तर ही आहे धामणा नदी. तर चला आता पुढे तुम्हाला मी आमच्या शेतात घेऊन तुम्हाला मी आलेलो आहे. तर हे पहा, हे आमचं शेत आहे. तर या शेतामध्ये जे तर आम्ही कांदे लावलेले आहे, जे बियाचे कांदे असतात. तर आता मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आमच्या खालच्या शेतामध्ये, जे खाली आमचं एक शेत आहे. तर या शेतामध्ये जे तर मक्का लावलेली होती. तर हे बघा, इकडं मक्का काढून ठेवलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण जे तर आता शेतातून पुन्हा घरी जातोय. तर चला, तुम्हाला बोललो होतो व्हिडिओच्या एंडमध्ये तुमच्यासाठी एक काहीतरी खास आहे. तर हे बघा, तेच आहे ते खास. तर हे बघा आमच्या शेतामध्ये. तर हे पहा मित्रांनो, आमच्या शेतात हे अशा हरणी पळत आहेत बघा, हरणी काईट. हे पहा किती सुंदर अशा आहेत त्या. गेल्या त्या तिकडं. हे बघा मित्रांनो, वेळ झाली व्हिडिओला इथे सेंड करायची. तर आम्ही आता चाललो आहे घरी. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.